नमस्कार मंडळी, मी राजश्री.
हं.
तर माझे सूर्यनारायणाचे सात दिवसाचे उपवास चालू आहेत आणि खिचडी खाऊन खाऊन मला खूप कंटाळा आलाय, म्हणून म्हटलं काय तर नवीन बनवावं. मग मी नाही ते उकडून बटाटे घेतले होते दोन, थोडंसं साबुदाणा भिजवून गिर भिजवून घेतला होता आणि ते मिक्सरला काढून घेतलं. मिरची दोन मिरच्या वाटून टाकल्या, थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकून ते चांगलं मिक्स मिक्स करून घेतलं. आणि अशा पद्धतीने बघा थोडंसं तव्याला तेल लावून पसरवून घेतलं. थोडंसं म्हणता येत नाही, माझ्याकडून थोडं तेल जास्त झालं होतं बरं का. आणि मग अशा पद्धतीनं बघा चांगलं भाजून घेतलं. गॅस कमी करायचा नाही, गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची.
म्हणलं मावशी येतय मला,
आणि पराठा आपला चांगला भाजून घ्यायचा.
जी येत नाही ते तुम्ही शिकवा.
जसा मी भाजत आहे बघा कसा भाजलाय, मस्त भाजलाय, एकदम मस्त लागतो बरं का, कुरकुरीत एकदम लागतो, पण चांगला भाजायला पाहिजे बरं का. अशा पद्धतीने. तर खरंच तेल बघा जास्तच झालंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरा, तुम्हाला कमी लागतं जास्त लागतं. चला तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.